छोट्याशा दुकानापासून त्यांच्या उद्योगाला सुरुवात केली होती आणि आज रोजी त्यांनी एक मोठी फॅक्टरी इस्टॅब्लिश केलेली आहे आणि त्यांचे दोन असे मोठमोठाले आउटलेट पण त्यांनी सुरू केलेले आहे. तर त्यांनी तरी सुद्धा त्यांचं हे छोटंसं दुकान आजवर चालू ठेवलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर ते संगमनेर असा तब्बल 200 किलोमीटरचा प्रवास करून एका व्यवसायाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, हा व्यवसाय असा आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांनी किंवा मराठी माणसांनी या व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. तर हा व्यवसाय आहे मित्रांनो दूध डेअरीचा. तर ह्या व्यवसायाला 1990ला दादांच्या वडिलांनी सुरुवात केली होती आणि ते तेव्हा फक्त दुधापासून एक चुलीवरचा शाही पेढा बनवत होते. परंतु आता दादांनी एक वर्षापूर्वी या व्यवसायाला असं मोठ्या स्वरूपात रूपांतरित केलं आहे. तर त्यांचे आता या ठिकाणी संगमनेरला 2 आउटलेट आहे आणि त्यांची एक मोठी फॅक्टरी त्यांनी इस्टॅब्लिश केलेली आहे. तर ह्या उद्योगाची संपूर्ण माहिती आपण दादाकडनं जाणून घेऊयात. तर मित्रांनो, मी तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो की दादांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्याच्या मुलांनी आणि किंवा मराठी माणसांनी या उद्योगामध्ये जास्तीत जास्त आलं पाहिजे. तर त्यासाठी ते एक कार्यक्रम पण राबवत आहे. त्यांना जी पुरेपूर माहिती लागते ते त्या मुलांना देत आहे. त्यांना ट्रेनिंगची आवश्यकता असल्यास ट्रेनिंग पण ते देत आहे. तर त्यांनी हे एक कार्य स्वीकारलं आहे की मराठी माणसांनी या उद्योगात यावं. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ते किती बाय प्रोडक्ट बनवतात आणि ते बाय प्रोडक्ट कशा प्रकारे बनवतात, त्यांच्या कंपनीमध्ये खूप असे इक्विपमेंट पण आहे, तर याची सर्व ते प्रोसेसिंग कसे करतात, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघावा. तर <clears throat> दादा, सर्वप्रथम mission swaraj या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला सर्वप्रथम मानाचा माझा जय शिवराय.
जय शिवराय.
तर दादा, सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना तुमचा एक परिचय द्या बरं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिकेत बाळासाहेब लिंगायत, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
तर तुमच्या या व्यवसायाची सुरुवात कशी झाली होती आणि कधीपासून झाली होती आणि आता तुमचा या व्यवसायाला तुम्ही कशा स्वरूपात मोठ्या प्रमाणात रूपांतरित केलं आहे ते एकदा प्रेक्षकांना आमच्या सांगा.
तशी आमच्या व्यवसायाची सुरुवात ही 1990 साली माझ्या वडिलांनी एक छोटीशी टपरी सुरू केली होती. त्यामध्ये आपण पारंपरिक पद्धतीने चुलीवरचे पेढे, खवा असे काही पदार्थ, फक्त एक किंवा दोन पदार्थ आपण बनवायचो. त्यानंतर माझं खूप दिवसापासून स्वप्न होतं की आपल्या आईवडिलांनी एवढे 35 ते 40 वर्षापासून कष्ट केले तर आपला स्वतःचा एक काहीतरी ब्रँड निर्माण झाला पाहिजे. त्यामुळं मी हा डेअरी व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये मला माझे वडील, माझे आजोबा आणि माझे भाऊ आर्किटेक्ट आकाश शिंदे यांचं खूप मोलाचं सहकार्य मिळालं. त्यामुळं मी काय एवढं काही विश्व निर्माण करू शकलो एका वर्षामध्ये.
तर दादा, सुरुवातीला फक्त तुमचे वडील एक चुलीवरचा शाही पेढा बनवत होते आणि आता मी तुमच्या फॅक्टरीमध्ये बघितलं तर तुम्ही दुधापासून असे 40 बाय प्रोडक्ट बनवता, तर ते कोणते कोणते बनवता ते आमच्या प्रेक्षकांना एकदा सांगा बरं.
हो हो हो. तर आपण दुधापासून खवा बनवतो, त्या खव्यापासून आपण पेढे बनवतो, आपण त्या दुधापासून बासुंदी बनवतो, रबडीमध्ये आपण 7 फ्लेवर बनवतो, लस्सी बनवतो, लस्सीमध्ये मँगो लस्सी आहे, ड्रायफ्रूट लस्सी आहे. आपण त्याच दुधापासून बदाम शेक बनवतो, दही बनवतो, ताक बनवतो, पनीर बनवतो, गावठी तूप बनवतो. असे काही सर्व भरपूर काही प्रोडक्ट आपण दुधापासून बनवतो.
तर आता तुम्ही संगमनेरमध्ये त्याचबरोबर तुमची फॅक्टरी आहे आणि त्याचबरोबर तुम्ही आता ह्याच वर्षी 15 दिवसाच्या आत 2 आउटलेट पण सुरू केलेले आहे.
हो हो.
तर ते कशा प्रकारे तुम्ही सुरू केले ना, आता कसा रिस्पॉन्स येतोय त्याला तुम्हाला?
या सर्व गोष्टी आम्ही क्वालिटी दिली. माझ्या वडिलांनी 30 ते 35 वर्षापासून कस्टमरला म्हणजे आपल्या जे काही गिराईक असतात त्यांना क्वालिटी आणि शुद्ध पदार्थ दिले, त्यामुळं आज काय आम्हाला हे काय आम्ही यश मिळवू शकलो.
तर आता खूप सारे शेतकऱ्याचे मुलं आहे की ह्या व्यवसायाकडे त्यांना यायचं आहे, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन किंवा योग्य ट्रेनिंग मिळत नाही, त्या कारणाने ते याच्याकडं वळतच नाही. तर अशा मुलांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
अशा मुलांना सांगू शकतो का कुठलाही निर्णय घ्यायचा तर कुठला विचार न करता बिनधास्तपणे विचार करा आणि तुम्हाला कुठल्याही बाबतीतली मार्गदर्शन लागलं, माहिती लागली तर आमच्या द्वारका डेअरीतर्फे आम्ही तुम्हाला देण्याची तयारी करू.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की ते मराठी माणसाला किंवा शेतकऱ्याच्या मुलांना या धंद्याकडे वळण्यास प्रवृत्त करत आहे. तर जे काही त्यांना माहिती लागली तर ते दादा देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, आता त्यांची <clears throat> फॅक्टरीमध्ये ते कशा प्रकारे प्रोडक्ट बनवतात आणि त्यांच्या फॅक्टरीमध्ये काय काय मशीन आहे इतके सारे प्रोडक्ट बनवण्यासाठी, तर ते एकदा आपण बघूया. चला तर तिकडे जाऊन एकदा बघूया. मित्रांनो, जे पारंपरिक पद्धतीने ते शाही पेढा बनवत आलेले होते ते आजपर्यंतही त्यांनी कायम ठेवलेलं आहे. ते अत्याधुनिक मशीनचा वापर करतातच बाय प्रोडक्ट बनवण्यासाठी, परंतु जी पारंपरिक पद्धत आहे त्या पारंपरिक पद्धतीचा उपयोग करून सुद्धा ते पेढा बनवत असतात. तर त्याची माहिती आपण दादाकडनं जाणून घेऊया. तर काय सांगशाल दादा याच्याविषयी तुम्ही?
यामध्ये आपण लाकडाच्या चुलीवर खवा टाकला जातो. खवा चांगला प्रकारे भाजल्यानंतर त्यामध्ये साखर तयार करून एक विशिष्ट प्रकारची चाचणी घेतली जाते आणि ती चाचणी खाली घेतल्यानंतर पूर्णपणे गार केली जाते आणि त्यावरून त्याचा पेढा तयार केला जातो.
तर अशा प्रकारे ते इथं पेढा बनवत असतात पारंपरिक पद्धतीने. त्यांचा जो शाही पेढा आहे, ज्या पेढ्यापासून त्यांची सुरुवात झाली होती या उद्योगाची, तो पेढा ते बनवत आहे. आता मध्ये आपण त्यांच्या अत्याधुनिक मशीन आहे त्याच्यापासून ते बाय प्रोडक्ट बनवत असतात, तर त्याची माहिती एकदा दादाकडनं जाणून घेऊया. तर चला ते पण आपण बघूया. त्यांना जसं जसं त्यांचा उद्योग वाढत गेला तसे तसे त्यांनी त्यांच्या फॅक्टरीमध्ये अत्याधुनिक मशीन पण इस्टॅब्लिश करण्यास सुरुवात केली. तर त्यांनी या ठिकाणी 4-5 अशा अत्याधुनिक मशीन पण लावलेल्या आहे त्यांच्या फॅक्टरीमध्ये त्यांचे बाय प्रोडक्ट तयार करण्यासाठी. तर त्या मशीनीविषयी आपण दादाकडनं जाणून घेऊया, कारण की कोणत्याही उद्योजकाला ह्या उद्योगात यायचं असल्यास त्याला ही माहिती हवी असते. तर संपूर्ण माहिती आपण दादाकडनं जाणून घेऊया. तर दादा, या मशीन कशाची आहे आणि काय काय काम करता तुम्ही याच्यावर?
आता सर्वसाधारणपणे कुठलाही उद्योग जर करायचा ठरला तर मोठ्या प्रमाणात न विचार करता आपण सुरुवात ही छोट्या प्रमाणात केली पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे आम्ही सुरुवातीला हे फक्त सिंगल मशीन गॅसचं आम्ही सुरू केलं. त्यामध्ये तुम्ही खवा पण बनवू शकता, पेढे पण बनवू शकता, बासुंदी पण बनवू शकता. म्हणजे असे काय एकाच मशीनमध्ये तुम्ही 3 ते 4 प्रोडक्ट बनवू शकता. पण सुरुवातीला जे आपण हे सुरू केलं यामध्ये खवा बनवायचो, पेढे बनवायचो आणि छोटी छोटी सुरुवात केली. एक 2-4 दुकानांना खवा देऊन किंवा बासुंदी देऊन, रबडी देऊन, मग त्यानंतर आपण ह्या स्टीमचा विचार केला, स्टीमच्या मशिनरींचा विचार केला.
ह्या दोन्ही स्टीमच्या आहे का?
हो, यामध्ये पण तुम्ही लाकडाच्या स्टीमवर म्हणजे लाकडाचे वाफ तयार करून तुम्ही यावर प्रोडक्ट तयार करू शकता, म्हणजे जेणेकरून त्याची क्वालिटी पण तुम्हाला लाकडाप्रमाणे म्हणजे नॅचरल चव मिळू शकते आपली. याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं इंधन वापरत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा गॅस, डिझेल असं काहीच वापरत नाही. ही पूर्णपणे लाकडाची वाफ असते आणि त्या वाफेवर आपण यामध्ये खवा बनवू शकता, तुम्ही बासुंदी बनवू शकता, रबडी बनवू शकता. यामध्ये दुधाचे तुम्ही कुठलेही पदार्थ बनवू शकता.
तर त्याच्यानंतर ते कशाचं मशीन आहे मग?
ते हे मशीन खव्याचं मशीन आहे. यामध्ये याची कॅपॅसिटी आहे 350 लिटर. तर यामध्ये तुम्ही 200-250 लिटर घेऊन दूध घेऊन काम करू शकता आणि चांगल्या प्रतीचा खवा तुम्ही काढू शकता या मशीनमध्ये.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की दादांनी असे 3 या ठिकाणी अत्याधुनिक मशीन लावलेले आहे आणि त्यानंतर ते बोलताय की हे स्टीमवर चालतात. तर त्याच्यासाठी त्यांनी फॅक्टरीच्या पाठीमागं बॉयलर ते पण आहे त्यांचं. तर ते बॉयलरची पण त्याच्याकडनं माहिती घेऊ, कशी स्टीम इथं जनरेट होते आणि त्याच्यानंतर कशा मशिनरी इथं चालतात. तर चला आपण ते बॉयलर बघून घेऊया त्यांचं कसं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दादांनी बॉयलर लावून याच्यापासून ते स्टीम तयार करतात आणि ती स्टीम त्या मशिनरीमध्ये वापरून त्याच्यापासून तिथं ते प्रोडक्ट बनवत असतात. तर थोडक्यात या बॉयलरची पण माहिती दादाकडनं जाणून घेऊया. तर हे कसं कार्यपद्धती असते दादा याची?
अशा प्रकारे आपला बॉयलर आहे, त्यामध्ये आपण लाकडं टाकत असतो आणि वरती 500 लिटर पाण्याचा टँक असतो. ते पाणी उकळल्यानंतर त्याची यांत्रिक पद्धतीने स्टीम तयार होते आणि ही स्टीम आपण तिकडं वापरून त्यामध्ये तुम्ही तुमचं 500 लिटर दूध असो, 1000 लिटर दूध असो, त्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये पदार्थ बनवू शकता.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की दादांनी या छोट्याशा दुकानापासून त्यांच्या उद्योगाला सुरुवात केली होती आणि आज रोजी त्यांनी एक मोठी फॅक्टरी इस्टॅब्लिश केलेली आहे आणि त्यांचे 2 असे मोठमोठे आउटलेट पण त्यांनी सुरू केलेले आहे. तर त्यांनी तरी सुद्धा त्यांचं हे छोटंसं दुकान आजवर चालू ठेवलेलं आहे. तर हे दुकान त्या मागं चालू ठेवण्याचा काय त्यांचा हेतू आहे ते पण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, आता तुम्ही खूप मोठी फॅक्टरी पण इस्टॅब्लिश केलेली आहे, तुमचे दोन मोठे मोठे आउटलेट आहे, तरी पण तुम्ही हे छोटंसं दुकान आजवर पण चालवता, तर यामागचा तुमचा काय हेतू आहे?
आता हे दुकान वडिलांनी माझ्या 1990 साली ओपन केलं आहे. या दुकान म्हणजे हीच आमची ओळख आहे. ही सुरुवात आमची या दुकानापासूनच सुरू झालेली आहे. त्यामुळं आजपर्यंत आम्ही जवळच आपलं आउटलेट 2 नंबर शाखा सुरू केली आहे, तरी पण आम्ही हे दुकान माझे वडील, माझा भाऊ सांभाळतो.
तर तुम्ही बघू शकता, ज्यापासून त्यांची सुरुवात झालेली आहे तिथून ज्यांच्या उद्योगाला सुरुवात झालेली आहे त्यांनी आजवरपर्यंत ते जपून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, चला आता बघूया त्यांचा आउटलेट कशा प्रकारे त्यांनी आता सुरू केलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, ज्या छोट्याशा दुकानामध्ये त्यांची सुरुवात झालेली होती, आता त्यांचे दोन असे आउटलेट संगमनेर नगरीमध्ये सुरू झालेले आहे. तर या ठिकाणी कसं छानपैकी त्यांनी आउटलेट सुरू केलेलं आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह त्यांचं हे आउटलेट त्यांनी सुरू केलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकतात आणि त्या आउटलेट संबंधीची माहिती पण दादाकडनं आपण जाणून घेऊया, त्यांनी कधी सुरू केलंय आणि कसा त्यांना रिस्पॉन्स भेटतोय इथं. तर काय सांगशाल दादा तुमच्या आउटलेट विषयी?
हे आउटलेट आपण 15 दिवसापूर्वी सुरू केलेलं आहे. ही द्वारका डेअरीची 2 नंबरची शाखा आहे. यामध्ये आपण पारंपरिक आणि शुद्ध पद्धतीने 40 पेक्षा जास्त पदार्थ बनवतो.
तर दादा, कोणाला जर तुमचे हे प्रोडक्ट घ्यायचे असले, परचेस करायचे असले तर तुमचा ॲड्रेस त्यांना सांगा, म्हणजे ते इथे येऊन घेऊ शकतील असं.
म्हणजे संगमनेर शासकीय विश्रामगृहाजवळ तारा पान शेजारी आपली ही 2 नंबर शाखा आहे आणि आपली मुख्य शाखा ही संगमनेर अकोले रोड मानस हॉटेल शेजारी आपलं प्रोडक्शन युनिट आणि 1 नंबर शाखा तिथे आहे.
तर मित्रांनो, शाखेविषयी पण तुम्हाला काही माहिती लागली, प्रोडक्शन विषयी काही माहिती लागली तर दादांचा नंबर मी स्क्रीनवर देत आहे, तिथून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून संपूर्ण माहिती तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकता. तर दादा, तुम्ही तुमच्या व्यवसायाबद्दल आम्हाला माहिती दिली, आमच्या प्रेक्षकांना माहिती दिली, त्या संदर्भात तुमचे खूप खूप आभारी आहे आम्ही. आणि येत्या काळात तुमच्या हातातून असे नवीन उद्योजक घडो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.